शेवगाव तहसील कार्यालयावर सर्व पक्षाच्या वतीने सरकारविरोधात घोषणा देत जनसुरक्षा विधायक कायदा रद्द करण्यासाठी सर्व पक्षाच्या वतीने आंदोलन करण्यात आले. यावेळी कम्युनिस्ट पक्षाचे सचिव ॲडव्होकेट सुभाषराव लांडे, कॉम्रेड संजय नांगरे, शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेते तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट अविनाश मगरे, काँग्रेस जिल्हा उपाध्यक्ष डॉक्टर अमोल फडके, शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष दत्तात्रय फुंदे व विविध राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी भाजप सरकारविरोधात घोषणा देत तहसीलदार यांना निवेदन दिले. संवाददाता Shaikh Yusuf, news eighteen, Ahmednagar Darpan.
कायदा करून आंदोलकांचा आवाज दडपणाऱ्या सरकारचा, जनसुरक्षा विधेयक करून जनतेचा आवाज दडपणाऱ्या सरकारचा, जनसुरक्षा
राहिलेला नाही. आणि या सरकारचे आता शंभर दिवस पूर्ण झालेले आहेत आणि या शंभर दिवसात शेतकरी असन, लाडकी बहीण असन असं म्हणून सतरा वेळेस शेतकऱ्यांना सांगितलं, परंतु शेतकऱ्याचा सातबारा कोरा करायची वेळ आली त्यावेळेस हा फडणवीस तोंड दडवत आहेत. त्यामुळं या फडणवीसला आम्ही रस्त्यावर फिरू देणार नाही. सत्तर हजार कोटीचा घोटाळा करणारा अजितदादा पुढं झाला आणि म्हणतो राज्यात शेतकऱ्यांसाठी पैसा नाही. या अजितदादाला सुद्धा आम्ही फिरून देणार नाही. शिंदेनी हातामध्ये हजार त्या राख्या घातल्या, एकवीसशे रुपये देतो म्हणला, परंतु आज चक्क पाचशे रुपये टाकतोय. तरी हे अपयश झाकायसाठी हे कार्यकर्ते चळवळीतले पुढे येऊ नये, लोक पुढे येऊ नये म्हणून हा कायदा आणायचा घाट या सरकारने घातलेला आहे आणि आम्ही तो हाणून पाडू. या सरकारचा स्वाभिमानी शेतकरी सगळ्या संघटनेकडून आम्ही जाहीर निषेध करतो. एवढंच या ठिकाणी थांबतो.